साईबाबांच्या लेंडीबागेत सोमवारी रात्री एक मोठी दुर्घटना होताना टळलीय. रात्री 9च्या सुमारास लेंडीबागेतील नारळाच्या झाडाची मोठी फांदी अचानक तुटून खाली लहान मुलांच्या अंगावर पडलीय. सध्या वातावरणात बदल झाल्याने सुसाट वारा वाहत आहे. त्यामुळे वाऱ्याच्या वेगाने झाडांच्या फांद्याही जोरात हलताना दिसतात. त्यातच जीर्ण झालेल्या फांद्या वाऱ्यामुळे खाली पडतात. सोमवारी देखील सायंकाळी सुसाट वारा येऊन गेल्यानंतर लेंडीबागेतील उंच अशा नारळाच्या झाडाची फांदी खाली पडलीय. यावेळी येथे खेळत असलेल्या दोन चिमुकल्यांच्या अंगावर ही फांदी पडली असून बाबांच्या कृपेने कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. उंचावरून फांदी पडूनही मुलांना काहीच इजा झाली नसल्याने भाविकांनी यास बाबांचा चमत्कार मानलाय.
ये मग, पिल्लू बस बेटा, बस.
नहीं, एकदम से बच्चों को फेंक लिया ना आपने।
अरे मैं बोलने वाला मैं
मग काय नशीब वाचलं. चलो चलो.
डोक्यात पडली फांदी.
कोणत्या बोललं?
त्या या पुरी डोक्यात.
लग गया? नहीं, बच गया, बच गया. हाँ, बचा बचा.
ही फांदी ना लगेच डोक्यात पडली.
तिचं डोकं फुटलं का बघा.
नाही.
उसको पानी पिला दो ना, पानी पिला दो ना उनको. थोड़ा आराम से बैठने.
लेंडीबागेत भाविकांची नेहमीच गर्दी असते. अशातच या ठिकाणी असलेल्या झाडांची तपासणी करून त्यांची निगा राखणे गरजेचे आहे. साईबाबा संस्थानमध्ये बगीचा विभागाचे स्वतंत्र काम असून झाडांचे देखरेख होत नाही का, असा सवाल उपस्थित भाविकांनी घटनेदरम्यान केलाय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.